नमस्कार मित्रांनो, ही आपली आहे ज्वारी. ही ज्वारी आपण सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली ज्वारी. ह्याला कोणत्याही प्रकारचं केमिकलचं खत किंवा कोणत्याही प्रकारची केमिकलची फवारणी दिलेली नाही आहे. आपण ह्याला फक्त गीर गाईचं गोमूत्र आणि गीर गाईपासून बनवलेलं पंचामृत हे फवारणीद्वारे देऊन गा आणि खत म्हणून गांडूळ खत वापरलं आहे. जर कोणाला ही फक्त सेंद्रिय पद्धतीने ज्वारी पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव अकरा सत्त्याण्णव एकोणसत्तर. ज्याला कोणाला ज्वारी पाहिजे असेल त्यांनी आम्हाला नक्की फोन करा. आमचं असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.